तर नमस्कार मित्रांनो, मी ओंकार पुन्हा स्वागत करतोय तुमचं तुमचं भाऊच्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे भावनो ओंकार ग्राफिक डिझाईन. या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्ही ज्या व्हिडिओवरती बघताय भावनो, आजच्या व्हिडिओ तुम्हाला समजेल कोणत्या टॉपिकला घेऊन आला आहे भावनो. तुमचा भाऊ घेऊन आला तुमच्यासाठी कडक हॅपी न्यू इयर निमित्त काय केले भावनो, बॅनर डिझाईन केलेलं आहे Pixel Lab full to editable P L P file तसेच फोटोशॉपची पी एस डी फाईल. अशा मी तुम्हाला दोन्ही एकमेव भावनो आपला यूट्यूब चॅनल आहे ज्याच्यावरती तुम्हाला सर्व open P L P file व मटेरियल प्रोव्हाइड करून देतो भावनो. ओके, त्यासाठी आजचा व्हिडिओ नक्की पूर्ण बघा. त्यामध्ये व्हिडिओमध्ये काय भावनो दोन स्टेपमध्ये पासवर्ड सांगितलेले आहेत, कारण की भावनो दोन हजार पंचवीस येत असल्या कारणाने, कारण की नऊ वर्ष नि अभिनंदनास्पद भावनो तुमच्यासाठी काय केले भावनो, कडक अशी कडक बॅनर डिझाईन केलेली आहे. Full to editable P L P शुभेच्छुक बॅनर डिझाईन असणार आहे. शुभेच्छुक बघू शकता आदेश ग्राफिक्स डिझाईन निलंगा. ओके, जे काय असेल ते आपण कडक असे शुभेच्छुक पोस्टर डिझाईन केलेले आहे. ओके, तुम्हाला काय करायचं आहे, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये जायचं आहे, तीन स्टेपमध्ये पासवर्ड, सॉरी दोन स्टेपमध्ये पासवर्ड असणार आहे. पासवर्ड घ्यायचा आहे आणि direct P L P file edit करायची आहे. लक्षात ठेवा, कोणतीच अडचण नाही आहे, फक्त व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. जे जे एक्सप्लेन केलेलं आहे ते पूर्ण ऐकून घ्या, नाहीतर तुमची मर्जी डायरेक्ट घ्या आणि डायरेक्ट एडिटिंगला सुरुवात करा. ओके, तर इथं बघू शकता लेअर असणार आहे, साईज सांगू देतो कारण की मॅटर करते कोणत्याही डिझाईनसाठी साईज क्रिएट असते भाऊ स्टार्टिंगला, लक्षात ठेवा. ओके, साईज आपण बघू शकता विड्थमध्ये ठेवलेली आहे भावांनो वन झिरो एट थ्री, म्हणजे भावांनो तुम्हाला सांगू देतो अकरा आणि हाईट असणार आहे तेरा इंचेस, म्हणजे ओके दहा बाय तेराची आपण जी काही साईज ठेवलेली आहे ती तुम्हाला इथे दिसत असेल. ओके, तिला ओके करायचे, वरती तिचा रे रेशिओ वगैरे येऊन जाईल डिफॉल्टली, कारण की पिक्सल साईज आहे, लक्षात ठेवा. ही साईज झालेली आहे भावांनो बॅकग्राऊंडला ओके टोटली व्हाईट कलर आहे, लक्षात ठेवा. जर फोटोशॉपवरती व्हिडिओ बनवला असता तर भावांनो व्हिडिओ आले नसते. ओके, त्यासाठी आपण काय करतोय, पी एल पीवरती व्हिडिओ करतोय, जेणेकरून जे पी एल पीवाले आहेत त्यांच्यासाठी पण व्हिडिओ आहे भावांनो, फोटोशॉपवाले आहेत त्यांच्यासाठी पण व्हिडिओ आहे, लक्षात ठेवा. फुल टू एडिटेबल डिझाईन मी तुम्हाला प्रोव्हाइड केलेली आहे. ओके, त्याच्यानंतर इथे बघू शकता बॅकग्राऊंड बघू शकता आपण काय केलं आहे, बॅकग्राऊंडला बघू शकता एकदम रेड कलरचा. आता हे बॅकग्राऊंड असं तुम्ही कसं क्रिएट करू शकता ना, त्यासाठी मी तुम्हाला एक्सप्लेन करून सांगतो भावांनो. ओके, पिंटरेस्ट नावाची साईट आहे, कडक आहे एकदम नातकुला डिझाईन त्याच्यावरती तुम्हाला भेटून जाते, जी पाहिजे ती डिझाईन भेटेल, लक्षात ठेवा, जी पाहिजे ती असं म्हणतोय. ओके, जे मला जे भेटतं ते मी सांगतोय, बाकीच्यांचं मला माहीत नाही. ओके, त्याच्यावरती आपल्याला काय भेटलेलं भावांनो, एक बॅकग्राऊंड भेटलेलं आहे रेड कलरचं. ओके, तर रेड कलरचं आपण बॅकग्राऊंड घेतलेलं आहे, त्याच्यावरती एक अजून फ्लावर भेटलेलं आहे, म्हणजे एक फुल आहे, लक्षात ठेवा. तर त्या फु-, फुलाला आपण काय केलं आहे, त्याची इमेज आहे त्याला एकदम ओव्हरले मारलेला आहे, म्हणजे ओव्हरले सॉफ्टलाईटचा इफेक्ट मारलेला आहे. आता भाऊ तू बरेच जण म्हणत असतील भाऊ काय तू सांगायला लागले, आम्हाला तर फक्त डायरेक्ट पी एच डी म्हणजे पी एल पी वगैरे पाहिजे, बस एवढं मटेरियल, बाकी काय तू काय बडबडू नको. ओके, असं तुम्ही आता समजत असाल, पण जे सांगते ते भाऊ समजून घ्या, जेणेकरून तुम्हाला कामी येणार आहे. लक्षात ठेवा, मटेरियल शोधण्यासाठी एच डी मटेरियल मी कुठून घेत असतो तेच तुम्हाला सर्व एक्सप्लेन करून सांगतोय, नसेल ऐकायचं नका ऐकू. ओके, नूतन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा सर्वांना. तर इथे बघू शकता हॅपी न्यू इयर निमित्त आपण जे बॅनर डिझाईन केलं आहे त्याचं बॅकग्राऊंड, त्याच्यावरती अजून एक ओव्हरले मारलेला आहे, तुम्हाला डॉट डॉट दिसत असेल एकदम कलरमध्ये ओव्हरले करत आहेत. त्यांचं काय केलं आहे, सेम ऑपोजिट आपण त्याची कमी करून त्याला काय म्हणतात ओव्हरले, लक्षात ठेवा. एखाद्या एखाद्या वस्तूची आपण त्याची ऑपोजिटी कमी करून त्याच्यावरती सेट करतो, त्याला ओव्हरले इफेक्ट मारलेला, लक्षात ठेवा. ओके, त्याच्यानंतर पुढे दुसऱ्या लेअरवरती आलो, बघू शकता इथे आपण काय केले, पी एन जी ॲड केलेली आहे दोन हजार पंचवीस. ओके, टू के म्हणजे टू के ट्वेंटी फाय तुम्हाला दिसत असेल. ओके, हॅपी न्यू इयर निमित्त जे काही वर्ष आपलं आता येणार आहे तुम्हाला माहीत असेल. ओके, त्याची जे काही पी एन जी असेल आपण फ्री पिकवरून घेतलेली आहे, तुम्हाला भेटून जाईल एकदम एच डी क्वालिटीमध्ये. अजून पाहिजे असतील व्हेरायटीज तुम्ही जाऊन सर्च करू शकता, साईट वगैरे मी सर्व सांगते, कोणीच सांगणार नाही. कुठल्या व्हिडिओमध्ये कोणी सांगितलं असेल तर नक्की आपल्याला कमेंट करून सांगा की भाऊ हा हा म्हणून सर्व सांगून देतो की सर्व जे जे आहे ते इकडे इकडे भेटतं, पण आपल्या चॅनलवरती मी तुम्हाला सर्व एक्सप्लेन करून सांगत असतो. ओके, लक्षात ठेवा. ओके, त्याच्यानंतर लक्षात ठेवा. ओके, ट्वेंटी फाय. त्याच्यानंतर पुढे यायचं, पुढे यायच्यानंतर इथं बघू शकता दुसरी असणारे भावांनो, इथं बघू शकता तुम्हाला काय दिसतं एकदम कडकमध्ये बॅकग्राऊंड. ओके, ते बॅकग्राऊंड तुम्हाला दिसतं. आता हे जे बॅकग्राऊंड झालेलं आहे त्याच्यावरती आपण काय केलेलं आहे, कडक जी पी एन जी असणार आहे टू के ट्वेंटी फायची तुम्हाला दिसत असेल. ओके, दोन हजार पंचवीस निमित्त गोल्डनमध्ये आहे तुम्हाला. ओके, त्याच्यानंतर त्याच्यावरती बघू शकता एक तुम्हाला काय दिसतंय, जसं की म्हणजे जसं स्टार वगैरे आहे, प्लस इथे फटाके जसं सॉरी ते काय जे असतं ते बघू शकता, जे काय आहे ते आहे ते पी एन जी. ओके, ती आपण ॲड केलेली आहे, तुम्हाला ते त्याला थोडं ब्लर इफेक्ट मारलेला आहे. ओके, फोटोशॉपमध्ये तुम्हाला पूर्ण भेटून जाईल, पूर्ण ॲडेटेबल, प्लस पी एल पीमध्ये पण तुम्हाला मी सर्व ॲडेटेबल देतो आहे. ओके, त्याच्यानंतर इथे बघू शकता हे नववर्षाभिनंदन तुम्हाला जर दिसत असेल, हे भावनो टेक्स्ट आहे इन्फिनिटी पंचवीस नंबरचा पॉईंट आहे, लक्षात ठेवा. आपल्या चॅनलवरती व्हिडिओ आहे, जाऊन चेक करून घ्या, वरती आय बटनमध्ये तुम्हाला येऊन जाईल. ओके, तर भावनो हे जे नाव आहे ना भावनो, आपण काय केलेलं आहे सिम्पल त्याला पी एन जी फॉर्मॅट केलेलं आहे. कारण की जर पी एन जी फॉर्मॅट नसतं केलं ना तर बऱ्याच जणांना ग्लिचसारखा प्रॉब्लेम येतो आहे. मला समजत नाही आहे ग्लिचसारखा प्रॉब्लेम येतो आहे का, तर कारण की जेणेकरून जे बऱ्याच जणांचं जे ए पी के जसं की पिक्सल लॅबचं व्हर्जन कमी किंवा जास्त असल्याकारणाने आणि माझं जे असण्या कारणाने म्हणजे माझ्याजवळ जे आहे जे तुमच्याजवळ नाही आणि जे तुमच्याजवळ आहे ते माझ्याजवळ नाही, त्याच्यामुळे जो डिफरंट आहे त्याच्यामुळे तर ग्लिचसारखा प्रॉब्लेम येतो, लक्षात ठेवा. पहिला येत नव्हता, आता बरेच जणांचे येत आहेत असं मी बघितलं आहे, म्हणजे मला व्हॉट्सअपला वगैरे सर्वांचे आलेत रिप्लाय की भाऊ असं असं येत आहे. ओके, तर बघू शकता त्यांचे जे आले त्यांच्यावरती मी सांगतोय तुम्हाला, म्हणून मी तुम्हाला पी एन जी करून दिले, नाही तर भाऊ म्हणते तू ॲडिटेबल नाही देते. ओके, तर त्याचं हे कारण आहे. त्याच्यानंतर इथे बघू शकता शुभेच्छुकांचा फोटो आपण इथे ॲड केलेला आहे. अजून एक पी एन जीवरती राहिले तुम्हाला इथे दिसत असेल, आपण शायरी ॲड केलेली आहे. नववर्षाची सकाळ होताच तुमचं आयुष्यही व्हावं प्रकाशमय, ही जी काही शायरी वगैरे आहे बघू शकता पूर्ण ॲडेटेबल आहे, जसं की तुम्हाला इथे दिसतंय व्हिडिओमध्ये. ओके, जास्त व्हिडिओ मोठा करायचा नाही आहे, कारण की आपल्याला पूर्ण जे आहे ते तुम्हाला समजून सांगायचं आहे. बघू शकता शुभेच्छुक आदेश ग्राफिक निलंगा पाहून आपण जे थंबनेलला यूज केलेलं आहे त्यामध्ये आपण ग्रेडियंट कलर वापरलेला आहे. ग्रेडियंट कलर जरी मी इथे वापरला तरी पण तुम्हाला भावांनो जे काही ग्लिचसारखा प्रॉब्लेम आहे तो येणार आहे. ग्रेडियंट कलर म्हणजे आपण त्याला एक टेक्चर मारलेलं आहे ग्रेडियंट कलरचं, लक्षात ठेवा, तो की कलरमध्ये नसून म्हणजे ग्रेडियंट आहे, जसं की टेक्चर म्हणू शकता. टेक्चर मारलं तरी पण तुम्हाला ग्लिचसारखा प्रॉब्लेम येतो, लक्षात ठेवा. म्हणून मी टेक्चर नाही मारलेला, ओपन ठेवलेला आहे व्हाईट. तुम्ही तुमच्याजवळ जर गोल्डन टेक्स्ट असेल, टेक्चर असेल तर तुम्ही इथं अप्लाय करू शकता तुमच्या शुभेच्छुक नावासाठी सांगते भावनो. ओके, पूर्ण ॲडेबल डिझाईन आपण प्रोव्हाइड केलेली आहे. ओके, चला भेटू म्हणून पुढल्या व्हिडिओमध्ये. अशाच प्रकारच्या आकर्षक डिझाईनसाठी आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉनला ऑलवरती सेट करून ठेवा. Okay, happy new year. Okay, चला भेटू भावांनो पुढल्या व्हिडिओमध्ये. दुसरा पासवर्ड सांगतोय भावांनो, happy H A double P Y. Okay, धन्यवाद.